सांगली ग्रामीण पोलीस ठाणेकडील दाखल गुन्ह्यात चोरीस गेलेला माल व आरोपींचा शोध घेऊन सदरचा गुन्हा हा उघडकीस आणला आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की दुधगाव तालुका मिरज येथे पंचकल्याण महोत्सवमध्ये फिर्यादी शकुंतला शशिकांत पाटील राहणार बोलवाड तालुका मिरज या पूजेसाठी आल्या असताना जेवण विभागात फिर्यादी जेवण करून हात धुण्यासाठी गेल्या. त्यांच्या गळ्यातील 2.5 तोळे वजनाचे सोन्याचे गंठण गर्दीत कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी करून नेलेबाबत सांगली ग्रामीण पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आला होता. सांगली ग्रामीण पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पथक यांनी आरोपीचा शोध घेतला असता पथकास गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील संशयित महिला आरोपी लक्ष्मी बाळू सकट वय वर्ष 34, धंदा व्यापार, राहणार घर नंबर 10 ई वॉर्ड राजेंद्रनगर झोपडपट्टी तालुका करवीर जिल्हा कोल्हापूर. दीपाली किशोर काळे वय वर्ष 40, धंदा घरकाम, राहणार मालू हायस्कूलजवळ संभाजीनगर जयसिंगपूर तालुका शिरोळ जिल्हा कोल्हापूर. सोनू हरी काळे वय वर्ष 35, धंदा घरकाम, वाल्मिकी आवास 50 नंबर बिल्डिंग सांगली तालुका मिरज जिल्हा सांगली. शारदा बंटीनाथ हातगळे वय वर्ष 45, धंदा व्यापार, राहणार जयसिंगपूर नान्नी रोड तालुका शिरोळ जिल्हा कोल्हापूर. बुधगाव हायस्कूलजवळ चोरी केलेल्या सोन्याचा दागिना विक्री करण्याकरता येणार आहेत. पोलीस पथकाने सदर ठिकाणी जाऊन महिलांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता या महिलांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. सदर गुन्ह्यातील महिला आरोपींना ताब्यात घेऊन पुढील तपास सहाय्यक पोलीस फौजदार मेघराज रुपनर हे करीत आहेत. सदरची कारवाई संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली, श्रीमती विमला एम उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सांगली, दादासाहेब चुडापा उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सांगली यांच्या आदेशानुसार किरण चौगुले पोलीस निरीक्षक सांगली ग्रामीण पोलीस ठाणे, सांगली ग्रामीण पोलीस ठाणेकडील गुन्हे अन्वेषण शाखेकडील अंमलदार पोलीस उपनिरीक्षक गौतम सोनकांबळे, मेघराज रुपनर, अभिजित पाटील, बंडू पवार, सचिन कोळी, मनोज निळकंठ, हिम्मत शेख, महिला पोलीस अंमलदार मनीषा कोरे, सांगली ग्रामीण पोलीस ठाणे यांनी केली आहे.